धुळे शहरातील माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधीक्षका श्रीमती मीनाक्षी बावरा गिरी ही महिला अनेक वर्षापासून शिक्षण संस्था व कर्मचारी यांच्यावरती लाखो रुपये मलिदा खाणारी गिरी मॅडम आज 2 लाख रुपये लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. निधी भविष्य रक्कम मिळवून देण्यासाठी महानगरपालिकेतील दाम्पत्य यांच्या सातव्या वेतन लागू करण्यासाठी 2 लाख रुपयाची मागणी केली होती. सातव्या वेतनाची चौथा हप्ता सुद्धा जमा झाल्याने स्वतःची रक्कम मिळावी म्हणून अनेक दिवसापासून तक्रार विनवण्या करून चकरा मारत होते. शेवटी श्रीमती मीनाक्षी भाऊराव गिरी यांना भेटले असता त्यांनी 2 लाख रुपयाची मागणी केली. सर्व मंजूर करते असे ठरल्याने आज दिनांक 20/8/24 रोजी 2 लाख रुपये देताना मीनाक्षी गिरी यांना रंगेहात पकडण्यात आले. श्रीमती गिरी मॅडम कार्यालयात अनेक दिवसापासून आरामाच्या पैशांवर दादागिरी करीत होती. उदाहरणार्थ, टपाल न घेणे, टपालवाल्यांशी वाद घालून मोबाईल हिसकवणे, क्लार्क यांच्या कुठलंही पत्र न घेता मला दाखवल्याशिवाय कुठलेच पत्र घेऊ नये असे आदेश करीत होते. माध्यमिक शिक्षणाधिकारी पाटील मॅडम व दुसरे शिक्षणाधिकारी गिरी मॅडमचे दबलेले होते. कोणीही किती तक्रारी केल्या तरी दखल घेत नव्हते. शेवटी पापाचा घडा भरला व लाच घेताना मीनाक्षी गिरी यांना आज अटक केली. पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक रुपाली खांडवी, राजन कदम, मुकेश ऐरे, प्रशांत बागुल, प्रणय पाटील, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, रामदास बारला, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर आदी उपस्थित होते.